SCN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
गेल्या कित्येक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर अयोध्येत राम मंदिर निर्माणाला सुरुवात झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जय श्री राम आणि हर हर महादेवच्या गर्जनेत मंदिराची कोनशिला स्थापन केली. त्या क्षणाचा आनंद भारतभर झाला असून इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथे हा क्षण मोठ्या उत्साहात साजरा करून मिठाईचे वाटप करण्यात आले.
प्रभू रामचंद्राच्या मंदिराचे भूमिपूजन व्हावे, येथे मंदिर स्थापना व्हावी अशी सर्व भारतीयांची इच्छा होती. तो क्षण 5 ऑगस्ट रोजी पूर्ण होऊन मंदिर कामाचे भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न झाल्याचा क्षण हा अविस्मरणीय असा होता. त्या क्षणाचा आनंद साजरा व्हावा यासाठी इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथेही SCNचे प्रतिनिधी शहाबाद शेख व सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र घोरपडे यांनी सर्व तीर्थ टाकेद मंदिर परिसरात केळीचे वाटप करीत हा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी मंदिरात बंदोबस्तासाठी उपस्थित पोलीस उपसहाय्यक अनिल दुमसे, पोलीस हवालदार भास्कर महाले, भास्कर शेळके, पुजारी दिलीप तिवारी, अमोल रोडे, तुकाराम कोंडुळे यांच्या हस्ते देखील ग्रामस्थांना केळी वाटप करण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी श्रीरामांची आरती करण्यात आली. SCN न्यूजसाठी शहाबाद शेख.
श्रीरामचंद्र भगवान की जय. आजच्या या पवित्र दिनी आनंदोत्सवाच्या निमित्ताने श्रीराम जन्मभूमी अयोध्या या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं जे भूमिपूजन होत आहे, त्या निमित्ताने या सर्व तीर्थक्षेत्री ॲडव्होकेट किशोरदासजी वकील साहेब यांच्या उपस्थित, त्याचप्रमाणे राजू घोरपडे शेख या सर्वांच्या आनंद उत्सवाच्या निमित्ताने सर्वांनी सदिच्छा भेट दिली. त्याचप्रमाणे आमच्या या परिसराचे राणे मॅडम यांच्या उपस्थित या आनंदोत्सवानिमित्ताने या ठिकाणी केळीचा वाटप सुरू केलं. सर्वांना आनंद वाटला. ग्रामस्थांच्या वतीने, श्रेष्ठ व्यक्तींच्या व्यक्तीने या ठिकाणी राम जन्मभूमीच्या निमित्ताने सर्वांनी एकमताने, एक दिलाने, एक रूपाने भेट देऊन या रामप्रभूची आराधना केली.
सिन्नर शहरातही असंख्य कुटुंबियांनी प्रभू रामचंद्रांच्या मंदिराच्या भूमिपूजन कार्यक्रमाचा आनंद आपल्या घरात सणासारखा साजरा केला. प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेभोवती दिव्यांची आरास करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
सिन्नर शहरातही असंख्य कुटुंबियांनी हा क्षण कायम आठवणीत राहावा यासाठी घरासमोर गुढी उभारून, रांगोळी काढून, दीप प्रज्वलित करून हा दिवस एक सणासारखा साजरा केला. प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेस दिव्यांची आरास देखील करण्यात आली होती. सर्व सिन्नर शहरात हा दिवस हिंदुत्वाच्या सणासारखा साजरा झाला. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
जय श्रीराम.
आज सर्व हिंदुत्व धर्माचा श्रीरामांचा हा उत्साह साजरा करण्यासाठी आज आम्ही सकाळी सडा रांगोळी करून गुढी उभारून सोनून कुटुंबाने आम्ही पूर्ण घराने गुढी उभारून सकाळी सण साजरा केलेला आहे. आताही दीप उज्ज्वलन करून प्रज्वलन करून आम्ही आताही सण साजरा केलेला आहे. तर आज 500 वर्षामधून आपल्याला हिंदुत्व धर्माच्या श्रीराम प्रभूंच्या मंदिरासाठी आज पायाभूमीचं पूजन केलेलं आहे. त्यासाठी आम्ही घराघरामध्ये सर्वांनी पूजन केलेलं आहे.